Develop developer private limited company Vinod Kalan यांनी बनवली आणि हे माझ्या हे माझ्या आईचा फोटो आणि खोटी सही केलेली आहे. हे सही जी केली सरळ ती सही खोटी केलेली आहे.
हा सर, तुमचं नाव काय, काय प्रकरण?
माझं नाव सत्यवान बळीराम म्हात्रे. माझ्या आईचं नाव जानकीबाई बळीराम म्हात्रे. एकोणीसशे बासष्ट साली एम I D सीने इथल्या एकोणीस गावांची जमीन ॲक्वायर केली. आजदे गाव हे शंभर टक्के भूमिहीन असलेलं गाव आहे. त्यापैकी एक शंभर मीटरचा प्लॉट माझ्या आईला भेटणार होता. तिने एक ॲप्लिकेशन करून ठेवलेलं होतं. माझ्या भावाने बाय मिस्टेक एक वारस दाखला बनवून दिला विनोद कालन आणि त्यांच्या कंपनीला, तर त्यांनी माझ्या आईच्या सगळ्या खोट्या सह्या करून तो प्लॉट आपल्या नावावरती करून घेतलेला आहे. मेमोरंडम ऑफ असोसिएशन he Dattaguru developer company Vinod Kalan यांची आहे. माजी नगरसेवक विनोद कालन. आणि ही माझ्या आईची त्यांनी केलेली खोटी सही आहे. याचं साक्षात्कार सर्व काय झालेलं आहे. विनोद कालन यांनी आधी माझे दोन प्लॉट डेव्हलप केले, त्यामध्ये देखील त्यांनी फसवलेलं होतं माझ्या भावाला आणि आज ह्या प्लॉटमध्ये देखील त्याला फसवलेलं आहे. आमची कुठल्याही प्रकारची एन ओ सी न घेता त्यांनी तो प्लॉट घेतला, म्हणून आज विनोद कालन याच्यामुळे आमच्या घरामध्ये पूर्णपणे भांडणं सुरू झालेली आहेत. फक्त यांना फक्त प्लॉट प्लॉट पाहिजे होते, प्रॉपर्टी यांना जमा करायची होती. माजी नगरसेवक विनोद जयराम काळन आजदे गाव याच्यामुळे आज म्हात्रे परिवार पूर्णपणे डिस्टर्ब आहे.
काय मागणी तुमची?
माझी मागणी एकच आहे की मला न्याय भेटला पाहिजे. एम I D सीचे अधिकारी देखील यामध्ये सामील आहेत, कारण आमचे एन ओ सी न घेता तो प्लॉट दिलाच कसा त्या लोकांनी, प्लॉट दिलाच कसा? आता त्यामुळे मी साईन व्हेरीफाय केलेले आहेत, सक्सेशनमध्ये सगळं खोटं ठरलेलं आहे, तरीसुद्धा ते लोक कुठल्या प्रकारचं बीटिंग करायला तयार नाही आहेत किंवा कुठलीही भाषा करायला तयार नाही आहेत.
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे?
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे, जाबजबाब चालू आहेत.
तुमच्या तुम्हाला काही भीती आहे का?
मला भीती आहे, मला भीती आहे, माझ्या पूर्ण परिवाराला भीती आहे की उद्या सकाळी माझा संतोष देशमुख होऊ नये म्हणून प्रशासनाला विनंती आहे की या गोष्टीकडे लक्ष द्या आणि जर मला न्याय भेटला नाही तर संबंधित अधिकारी, एम I D सीचे जेवढे अधिकारी आहेत ज्यांनी हा प्लॉट अलॉट केलेला आहे त्या सर्व अधिकारीची अधिकाऱ्यांची सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी पत्रक पण दे पाठवलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी.